नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या चौतीस जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील चौतीस जिल्ह्यांची पात्र शेतकरी संख्या आणि पात्र शेतकरी यादी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील संपूर्ण माहिती म्हणजेच कोणत्या पिकासाठी पीक विमा मिळणार आहे आणि हेक्टरी किती रुपये मिळणार, याचबरोबर कधी मिळणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या आहोत यामध्ये तुमच्या सुद्धा जिल्ह्याची मा-, जिल्ह्याची माहिती येणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये पीक विमा वाटपाची माहिती चौतीस जिल्ह्यातील अपडेट आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती शेतकरी पात्र आहेत, शेत-, त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये रक्कम मिळणार आणि किती कोटी रुपये वितरित होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट जाणून घेऊया. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात जवळपास दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस वाटप पूर्ण झालं आणि जवळपास दुसऱ्या टप्प्यामध्ये ऐंशी हजार चारशे पंचेचाळीस शेतकरी पात्र झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांना येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप केलं जाणार आहे. दुसरा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी पहिल्या टप्प्यामध्ये पात्र केले. दुसऱ्या टप्प्यातील एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण होणार आहे. तिसरा जिल्हा चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यात नऊ हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांचं वितरण लवकरच केलं जाणार आहे. चौथा जिल्हा कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकरी पहिल्या टप्प्यात वितरित करण्यात आलेले आहेत, त्यांना पैसे देण्यात आलेले आहेत आणि दुसऱ्या टप्प्यात एक हजार अडतीस शेतकऱ्यांना पेमेंट करायचं बाकी आहे आणि त्यांना लवकरच केलं जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यामध्ये पाचवा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन लाख पंधरा हजार शेतकरी विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना लवकरच पेमेंट केलं जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून दिलेली आहे. यामध्ये गोंदिया जिल्हा, गोंदिया जिल्ह्यातील नऊशे सोळा शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि यांना लवकरच पेमेंट सुद्धा केलं जाईल. सातवा जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात वितरण केलं आणि दुसऱ्या दुसऱ्या टप्प्यात आता एक लाख त्रेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना वितरण करण्यात येणार आहे. आठवा जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्यात जळगाव जिल्ह्यामध्ये सोळा हजार नऊशे तेवीस शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात वितरण केलं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास शेतकऱ्यांना पेमेंट करण्यात येणार आहे. नववा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये चारशे बत्तीस शेतकरी विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. दहावा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख एक हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. अकरावा जिल्हा पालघर. पालघर जिल्ह्यातील फक्त एकशे सत्तर शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर बारावा जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्यातील एकशे नऊ शेतकरी पात्र आहेत. तेरावा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील एक लाख पासष्ट हजार सहाशे एकोणऐंशी शेतकरी दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत.
चौदावा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख पस्तीस हजार सातशे एकावन्न शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पंधरावा जिल्हा नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील चार हजार सातशे सोळा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सोळावा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील नऊ सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचं वितरण केलं आणि उर्वरित तीन हजार नऊ शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. सतरावा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील जे काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये जे आहे वैयक्तिक क्लेमचा विमा मिळाला आणि उर्वरित जवळपास तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकऱ्यांना आता पेमेंट केलं जाणार आहे. हे शेतकरी विमा कंपनीच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्या दुसऱ्या टप्प्यामध्ये वाटपाकरिता मंजूर करण्यात आलेले आहेत. अठरावा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना जवळपास आठ कोटी रुपये वितरण केलं पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये मंजूर करून त्यांना वितरणाची कार्यवाही लवकरच केली जाणार आहे. एकोणीसावा जिल्हा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील चार हजार नव्याण्णव शेतकऱ्यांना पहिल्या टप् सॉरी गडचिरोली जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये वितरण बाकी होतं आणि आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये चार हजार नव्याण्णव शेतकरी गडचिरोली जिल्ह्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. विसावा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा शेतकरी दुसऱ्या टप्प्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा योजनेकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. एकविसावा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं आणि जवळपास लातूर जिल्ह्यामध्ये दोन जवळपास दोनशे कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी जास्तचा निधी हा मंजूर करण्यात आलेला होता आणि जवळपास चार लाख तीस हजार सोळा शेतकऱ्यांना या विम्याचं वितरण दुसऱ्या टप्प्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेला हे अपडेट देण्यात आलेलं आहे. बावीसावा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी आहेत. हे पहिल्या टप्प्यामध्ये यांना वितरण केलं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास चार लाख नव्वद हजार चारशे शहाऐंशी शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले आहेत आणि यांना विम्याचं वितरण सुद्धा लवकरच येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये केलं जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तेविसावा जिल्हा वर्धा. वर्धा जिल्ह्यातील सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नागपूर चोवीसावा जिल्हा नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी शेतकऱ्यांना जवळपास त्रेसष्ट कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी हा पहिल्या टप्प्यात वितरण केलं आणि उर्वरित तेरा हजार सत्याऐंशी शेतकरी बाकी आहेत आणि त्यांना लवकरच हे पात्र केलेले शेतकरी आहेत, हे दुसऱ्या टप्प्यातले शेतकरी त्यांना लवकरच वितरण सुद्धा केलं जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. पंचवीसावा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकऱ्यांना हे दुसऱ्या टप्प्यातील वितरण केलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या जिल्ह्यामध्ये वाटप झालं नाही, परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये जे काही दोन तीन दिवसापूर्वी बैठक झाली, खासदार हेमंत पाटील, विमा कंपनीचे तालुका कृषी कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, याचबरोबर याचबरोबर जे काही गव्हर्नमेंटचे सरकारचे जे काही माणसं होती त्यांच्या माध्यमातून एक मिटिंग झाली आणि या मिटिंगच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये एकशे ऐंशी कोटी प्लस चाळीस कोटी असा मिळून दोनशे वीस कोटी रुपये विमा मंजूर केलेला आहे आणि हा दोनशे वीस कोटी रुपये विमा चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकऱ्यांना मिळणार आहे. सव्वीसावा जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये एक लाख सातशे चोवीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सत्तावीसावा जिल्हा धुळे धुळे जिल्ह्यातील बत्तीस हजार एकतीस शेतकरी हे पात्र करण्यात आलेले, यांना लवकरच सुद्धा पेमेंट करण्यात येणार आहे. अठ्ठावीसावा जिल्हा पुणे पुणे जिल्ह्यातील दोन हजार चारशे चौतीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. ठाणे जिल्ह्यातील चार हजार तीनशे एक शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील चारशे एकसष्ट शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांना तीनशे अकरा कोटी रुपयाचं वाटप सध्या सुरू आहे. हे लवकरच वितरण पूर्ण करून दुसऱ्या टप्प्यातील उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा देण्यात येणार आहे. आणि शेवटचा जिल्हा बीड बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं. जवळपास बीड जिल्ह्यामध्ये दोनशे पन्नास कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी हा वितरित करण्यात आला आणि दुसऱ्या टप्प्यातील आठ लाख तेरा हजार सहाशे एकोणसाठ शेतकरी पात्र आहेत आणि जवळपास तीनशे कोटी रुपयेपेक्षा पेक्षा जास्तचा निधी अजून बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती चौतीस जिल्ह्यातील शेतकरी संख्या यादी. आणि याचबरोबर याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोण्या पिकाचा पीक विमा मिळणार? या मित्रांनो, सोयाबीनचा जास्त सर्वात जास्त पीक विमा मिळणार आहे, त्याच्या पाठोपाठ कापूस या पिकाचा त्याच्या पाठोपाठ काप, काप, कापूस या पिकाचा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर तूर, मूग, उडीद व धान किंवा कांदा असेल, अहमदनगर जिल्ह्यामध्ये कांदा हे पीक आहे, त्यामुळे त्यामुळे कांदा पिकाचं सुद्धा वितरण केलं जाणार आहे, अग्रिमचं वितरण केलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो आता हेक्टरी किती रुपये पीक विमा मिळणार? मित्रांनो हेक्टरीचा जर विचार केला तर पंचवीस टक्के अग्रिमनुसार पाच हजार पाचशे रुपयापासून ते जवळपास वीस हजार रुपयापर्यंत वितरण होणार आहे. याच्या व्यतिरिक्त आता यवतमाळ किंवा हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा जास्त सर्वात जास्त पीक विमा वितरण होऊ शकतं, कारण की यवतमाळ जिल्ह्यामध्ये हेक्टरी अठ्ठावीस हजार काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जमा झालेला आहे. त्या पद्धतीने हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी वीस हजार रुपयापेक्षा जास्तचा निधी या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण केलं जाऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि महत्त्वाची अशी माहिती प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.